नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी थोडक्यात माझं माहेरचं गाव आणि घर दाखवणार आहे, जे एकदम सुंदर आणि एकदम साधं पण आहे. तर चला व्हिडिओला आता सुरुवात करूया. सुरुवातीला घरासमोरच झाडं लावलेली आहेत. खूप सुंदर अशी झाडं आणि खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारची फुलांची झाडं आहेत ही. माझ्या मम्मीला ना खूप आवड आहे झाडं लावण्याची आणि ती ना कुठेही गेली ना तर कोणाच्या घरी वेगळं झाड दिसलं तर ती घेऊन येते, किंवा माझ्या भैयाला आणि छोटी बहीण आहे तिलाही खूप छंद आहे झाडं लावण्याचा. तर दारामध्ये असे वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावलेली आहेत. काही ऑनलाईन मागवलेली आहेत, काही नर्सरीतून विकत आणलेली आहेत आणि काही कोणाच्या कोणाच्या घरी गेल्यानंतर तिथूनही आणलेली आहेत. तर शोभेसाठी ऊसही थोडासा लावलेला आहे दारात आणि शेतात घर असल्यामुळे बघा घरासमोरच शेत आहे. घराचं बांधकाम सुरू आहे, अजून नवीन घर बांधायला काढलेलं आहे आणि जनावरांचा गोठा पण बराच मोठा आहे आणि तिथेच पत्र्याच्या रूम बनवून तिथे मम्मी पप्पा ते सगळे राहतात. आता घरामधले खूप छंदिक असल्यामुळे ना फुलां फुलांबरोबर झाडांबरोबर प्राण्यांची सुद्धा खूप त्यांना आवड आहे. आत्ता व्हिडिओमध्येच तुम्हाला बदक दिसले असतील, ते आवडीने आणि हौसेसाठी पाळलेले आहेत. घराला शोभा यावी आणि करमणूक व्हावी म्हणून त्यांनी वेगवेगळे पक्षी आणि प्राणी पाळण्याचा पण छंद तेवढाच जोपासलेला आहे. आता कुंडीमध्ये तुम्हाला दिसत आहेत बघा वेगवेगळे प्लांट ऑनलाईन मागून आणि विकत नर्सरीतून आणून त्यांनी लावलेले आहेत. काही शोचे आहेत, त्यांना फुलं येत नाहीत आणि काही फुलांची आहेत. तर आता इथून बघा सुरू होतंय घर आणि समोरच गोठा दिसतोय. घरामध्ये एक वर्ष झालेलं आहे इथे शिफ्ट होऊन, त्याच्यामुळे व्यवस्थित असा पसारा मांडण्यासाठी जागा नाही आणि कारण नवीन घर बांधायला सुरू आहे त्याच्यामुळे एवढा विचार केला नाही की इथं सगळं व्यवस्थितच असावं. ॲडजस्टमेंट म्हणून तोपर्यंत तसाच पसारा लावलेला आहे, कारण नंतर नवीन घरामध्ये शिफ्ट व्हायचंच आहे. तर चला तर तुम्हाला आता मी गोठा दाखवते. आमच्या गोठ्यामध्ये जवळपास वीस पंचवीस म्हशी आणि गाई आहेत, छोटी पिल्लं पण आहेत आणि एक शेळी आणि शेळीचं छोटंसं कोकरू पण आहे. यांच्यामध्ये ना काम पण होतं आणि आपला व्यवसायही होतो आणि दिवस कसा जातो कळतही नाही. आणि माणसांपेक्षा ना जनावरांना जीव लावला ना ते खूप प्रेम देतात, हे समोरासमोर पाहायला मिळतं माझ्या माहेरी गेल्यानंतर. आता दारातच तिनं तुळशीचं वृंदावन बनवलेलं आहे दगडांपासून आणि त्याच्यासमोरच चाफ्याची झाडं लावलेली आहेत. चाफा आत्ता थोडासा मोठा झालेला आहे आणि त्याला भरपूर अशी फुलं यायला लागली आहेत. देवपूजा करताना ना ही फुलं घ्यायचं म्हणलं ना खूप छान वाटतं. आणि समोरच रस्ता सोडला आहे जो की मेन रोडला जाण्यासाठी सोडला आहे आणि थोडंसं शेतामध्ये जाण्यासाठी अंतर सोडलं आहे आणि घर आणि गोठा थोडासा अंतरावरच बांधला आहे. आता ही रस्त्याच्या कडाने शेतामध्ये बघा वेगवेगळी फुलं, आंबाडीची झाडं आणि डेलियाची फुलं खूप सुंदर आईने लावलेली आहेत. ती एकदा लावली ना त्याचे बी पडतात आणि नेहमी नेहमीच ते उगवतात. तर बघा रोडच्या कडेने शेतामध्ये सगळीकडे सगळीकडे फुलं दिसतील. ही आहे आंबाडी, याची भाजी बनवली जाते आणि आमच्या घरी ही भाजी खूप आवडीनं खाल्ली जाते. आता या गोष्टी सगळ्या रेयांसाठी नवीन आहेत आणि त्यालाही खूप झाडं आणि फुलं आवडतात, पण तो तोडतो. त्याच्यासाठी ते नवीन असल्यामुळं थोडंसं त्याला कुतूहल वाटतं, त्याच्यामुळं बहुतेक तो तोडत असेल. घराचं बांधकाम चालू आहे आणि त्याच्यासमोरच मुरघासाच्या बॅग भरून ठेवलेल्या आहेत आणि बघा जनावरांसाठी घास लावलेला आहे. म्हणजे जनावरांसाठी खाद्याची पण घराच्या जवळच केलेली आहे. खाद्यांची सोय घराच्या जवळच केलेली आहे, कारण आपल्याला लांब जाता येऊ नये किंवा तेवढाच टाईम वाचावा म्हणून. आता ही माझी छोटी बहीण आहे जी व्हिडिओमध्ये दिसते ती, आणि तिनं हातामध्ये धरलेले फुलं खूप सुंदर आहेत, म्हणजे कमळासारखी दिसतात आणि त्याचं नाव डेलिया आहे. ही फुलं ऑनलाईन म्हणजे याची झाडं ऑनलाईन मागवलेली आहेत. तर आजचा हा गावाकडचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि माझं माहेर कसं आहे पण मला नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.